Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. पृथ्वीची उत्पत्ती परिकल्पना, hypothesis of the origin of the earth, है ना. पृथ्वीच्या उत्पत्तीबाबत खूप जणांनी आपली अकली शकली लढवली आहे, प्रत्येक जणांनी डोकं लढवले आहे पूर्वीपासून, है ना, आतापर्यंत. परंतु प्रत्येक जो अभ्युपगम आहे, ज्याला परिकल्पना म्हणतो, त्याच्यामध्ये काहीतरी लोचा राहिला आहे, बरोबर आहे. आणि गंमत अशी की हा एमपीएससीचा आवडता विषय आहे. मागच्या दहा वर्षात दोन वेळा सलग प्रश्न विचारलेले आहेत, ठीक आहे. पण तेव्हा आवडता होता म्हणून अजूनही राहील का, असं नाही. पण mpsc यावर प्रश्न विचारते म्हणून त्याची तोंड ओळख, तोंड ओळखच तेवढी आपण सध्या करून घेऊया. मग त्यातले डिटेल्स बघूया, विचारू शकतात डिटेल्स पण, बरोबर आहे, ते नंतर बघूया. पण पहिल्यांदा आपण परिकल्पना किती आहेत, काय आहेत, कोणकोणत्या, कोणकोणते थिंकर्स आहेत, है ना, त्यावर थोडस लक्ष घालूया. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी आपलं नेहमीचे दोन प्रश्न डोक्यात ठेवायचे आहेत. पहिला प्रश्न, पृथ्वीच्या उत्पत्तीची कोणती परिकल्पना म्हणजे अभ्युपगम आपत्तिमय परिकल्पना या वर्गीकरणात मोडत या वर्गीकरणात मोडत नाही. लक्षात आलं का? आपत्तिमय परिकल्पना या वर्गीकरण मोडत नाही, नाही शब्द आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. Okay, which hypothesis of the origin of the earth is not comes under the category of catastrophic hypothesis, है ना. उत्तर पर्याय नवदीप्त तारा परिकल्पना nova hypothesis, तेजोमेघ परिकल्पना नेब्युलर हायपोथेसिस, आंतरतारकीय धूल परिकल्पना इंटरस्टेलर डस्ट हायपोथेसिस आणि आद्यग्रह परिकल्पना प्रोटोप्लॅनेट हायपोथेसिस, असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. पहिला प्रश्न लक्षात आला, डोक्यात ठेवला. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न अयोग्य जोडी ओळखा, find out the incorrect pair. शास्त्रज्ञ दिलेले आहेत आणि परिकल्पना म्हणजेच अभ्युपगम हायपोथेसिस दिलेला आहे. रसेल नवदीप्त तारा परिकल्पना nova hypothesis, हनेस अल्फवेन विद्युत चुंबकीय सिद्धांत इलेक्ट्रोमॅग्नेटिक थिअरी, चॅम्बरलिन ग्रह ग्रहकण परिकल्पना प्लॅनेटसिमल हायपोथेसिस आणि जेम्स जीन भरती पलकना परिकल्पना टायडल हायपोथेसिस. अयोग्य जोडी ओळखायची आहे. लक्षात आलंय? आता दोन प्रश्न डोक्यात फिट.
राईट? मग आता चलायचं आपण बघून घेऊया. एकदम तोंड ओळख करून देतोय. फिलॉसॉफी किंवा हायपोथेसिस किंवा थिअरी है ना, कुठलाही एक शब्द तुम्हाला येऊ शकतो. थोडस फिलॉसॉफिकल याच्यासाठी की प्राचीन धार्मिक तत्वज्ञान आहे त्याच्यामुळे, आणि आधुनिक वैज्ञानिक सिद्धांतामध्ये तुम्हाला हायपोथेसिस म्हणजे अभ्युपगम, परिकल्पना आणि सिद्धांत हे दिसतील, है ना. आपल्याला दिसतंय की प्रत्येक जो शास्त्र आहे, प्रत्येक सायन्स आहे, त्याचं मूळ काय आहे? फिलॉसॉफी. आणि फिलॉसॉफीचं मूळ कुठे आहे तर आपल्याला असं दिसतं धार्मिक याच्यामध्ये दिसतं. जगातील सर्वच धार्मिक बाबीमध्ये याचा अभ्यास केलेला आहे खगोलशास्त्र. कारण की आधी माणसाकडं नुसता टाइम होता, रिकाम टेकडा होता का नाही बाबा, अशी वाट लागे केव्हा काय होईल काहीच माहित नाही, एवढं भयभीत जीवन होतं. आणि तशा याच्या संघर्षमय जीवनामध्ये जगायचं आहे. मग तो कोणावर निर्भर? निसर्गावर. निसर्ग कोणता? पृथ्वी तलावरचा निसर्ग आणि आकाशातला निसर्ग. मग त्याच्याकडे पाहत राहत होते, पाहायला आमचे असे असे तसे. आता आता पाहायला वेळ नाही भेटेल आमच्याला, टीव्ही ना मोबाईलच्या नाही का, पण तेव्हा पाहत होते. आणि मग त्याच्या याच्यावर अकला लढवल्या, शकला लढवल्या, आणि मग आपल्या हिशोबाने धार्मिक तत्वज्ञानातून पृथ्वीची उत्पत्ती कशी याच्यावर चर्चा केली, याच्यावर भाष्य केलं. ठीक आहे, ते आपण बघूया. आणि मग मॉडर्न सायंटिफिक थेअरीज, मग माणसाले हळूहळू अक्कल यायला लागली आणि ज्या मिथ आहे, ज्याला मिथ्या म्हणतो, त्याच्यातून बाहेर यायला लागला आणि मग प्युअर सायन्स घडायला लागलं. त्यातील हे सिद्धांत आपण पाहून घेऊया. तसे दोन सिद्धांत आपल्याला पाहायचे आहेत किंवा दोन तत्वज्ञान, अन्शियंट रिलिजियस फिलॉसॉफीज आणि मॉडर्न सायंटिफिक थेअरीज. ठीक आहे, बघा प्राचीन तत्वज्ञानावर आधी फोकस करूया. मेसोपोटेमिया आहे, तिथली मिथ्या काय आहे? पंधराशे बीसीची आहे. ईश्वर प्रणित, सर्वच ईश्वर म्हणते है ना आधी बस, कारण की काहीच जमत नव्हतं माणसाले, काही समजत नव्हतं. मग बाबा तो काय है ना, बरोबर आहे, तर तो काय ईश्वर प्रणित विश्व निर्मिती, ईश्वराने पृथ्वीवर प्रकाश आणि पाणी निर्माण केले. तो म्हणते की बनवलं कोण बाबा? हा पूर्ण ब्रह्मांड, हे पृथ्वी, हा सूर्य ईश्वरानं बनवलं है ना. कारण त्याला काही कळतच नव्हतं बनलं कसं, तर त्यामुळे त्याला एकच दिसत होतं कोणीतरी अरे बाबा छुमंतर करणारा, म्हणून त्यानं छुमंतर म्हणलं. मग ईश्वराने पृथ्वीवर प्रकाश आणि पाणी दोन्ही निर्माण केलं म्हणते, प्रकाश आणि पाणी, आणि म्हणून आपण पैदा झालो म्हणते पिलावळ. ठीक आहे, असा मेसोपोटेमिया म्हणते. आता ऑगस्टाईन जो आहे पंधरा पाचव्या शतकातला, तो बी तसाच म्हणते. तेव्हा जे ख्रिश्चन पोप जे आहे ते पॉवरफुल होते आणि ते आपल्या अकला लढवत होते, त्यांना लढवलं. ईश्वराने ब्रह्मांड आणि वेळ निर्माण केली म्हणते, ईश्वराने काय निर्माण केले? ब्रह्मांड आणि मानलं बाबा, ठीक आहे. मग आमच्या ह्याच्यात भारतामध्ये वेदिक तत्वज्ञान, वेदिक तत्वज्ञान म्हणते बाबा ब्रह्मांड एकच नाही, बनते, मस्त फुलते आणि नष्ट होते. ब्रह्मा विष्णू महेश है ना, बनते फुलते आणि नष्ट होते, पुन्हा बनते फुलते नष्ट होते. चक्रीय, चक्रीय ब्रह्मांडाचे अमर्याद काल आहे, है ना, इनफायनाइट टाइम आहे म्हणते, काही संपत नाही. ते तुम्ही आधी महाभारत पाहिला का, मैं समय हूं असं, तेव्हा ते त्यातला अमर्याद काल आहे म्हणते. ब्रह्मांड निर्माण आणि अंत चक्रीय प्रक्रिया आहे. कशी प्रक्रिया आहे? चक्रीय, बनते फुलते ना नष्ट होते असं म्हणते. आणि कोण निर्माता आहे म्हणते? ब्रह्मा हा निर्माता आहे. असे प्राचीन तत्वज्ञान आपल्याला दिसून येतात. यातलं थोडस अजून बघूया बाबा. पुढचं डोकं, पुढचं डोकं काय म्हणते की पृथ्वी निर्माण कशी झाली? तर लमचे याचे त्याचे अंडे खात असतील त्या वेळात, तर त्या अंड्याच्या याच्यातूनच अंडा दिसला, पृथ्वी बी अंडा असंच त्यांनी समजलं. म्हणून अंडे का फंडा काय सांगितलं वेदिक तत्वज्ञान काय म्हणते? हिरण्य गर्भ. पृथ्वीचा जन्म कुठून झाला? हिरण्य गर्भात. जसं चकाकणारा चकाकणारा यॉक आहे, चकाकणारा गर्भ आहे, चकाकणारा अंडा आहे. आणि त्या अंड्यातला वरचा भाग, वरचा भाग हा म्हणजे स्वर्ग. तिथं बाबा इंद्र अप्सरा ढंग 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 जुगाड है ना, वरील भाग स्वर्ग आणि खालचा पृथ्वी, आपण येलो आपण राहतो है ना, तिथं खालचा भाग. असा वेदिक तत्वज्ञान म्हणते. चीन मध्ये काय म्हणते? चीन मध्ये म्हणते पंगू जो आहे तो निर्माता आहे म्हणते, आणि अठरा हजार वर्षापूर्वी अंडा फुटला म्हणते. अंडा काय झाला? फुटला अठरा हजार वर्षापूर्वी. आणि फुटून काय झाला? वरचा भाग झाला स्वर्ग आणि खालचा भाग हे लमच्या आजूबाजूला बसले असतील ना काहीतरी लिहिला दोघांनी असं दिसते. ठीक आहे. मग डोगोन तत्वज्ञान आहे बुर्किना फासोचं डोगोन तत्वज्ञान. तो काय म्हणते? अम्मा देव आहे म्हणते. आणि अम्मा देव म्हणजे काय म्हणते? अंड्याच्या स्वरूपात अम्मा देव आहे म्हणते. आणि त्याने चार विभागणी केली म्हणते, एक वायू, दुसरं अग्नी, तिसरं जल आणि चौथं पृथ्वी, असं डोगोन तत्वज्ञान म्हणते. मग रोमन मध्ये काय? त्याने बी अंडे पाच, सर्व जगामध्ये अंडेच अंडे दिसते. बघा रोमन तत्वज्ञान अंड्याचे आवरण, बाहेरचा तो स्वर्ग ना आतमधला योक तो कोणता आहे? पृथ्वी. किती सुंदर आहे. सर्व जगामध्ये अंडेच अंडे, लमचे कधी भेटले नसते एकमेकांले, तरी अंडे अंडे का फंडा काऊन असा झाला. तर एक खूप सुंदर तत्वज्ञान आहे, त्याला म्हणतात पॅराललिझम. जगामध्ये एका कालखंडामध्ये एक सारखं समसमान असं काय बनत राहतं? संस्कृती घडत राहते, तत्वज्ञान घडत राहतं.
कमी जास्त प्रमाणात, बरोबर आहे, घडत राहतं, पॅरलल लेवलवर चालतं. हे बघा पॅरलल लेवलवर सगळ्यांनी अंडे दिसले, सगळ्यांनी अंडे खाल्ले लमचे, आणि मग तिथून अकला आल्या, आणि अकला आल्या आणि मग पुढं आपण चालाले लागलो. आणि मग आपल्याला दिसतं modern scientific theories. Modern scientific theories आपल्याला दोन भागात दिसते आणि प्रत्येक भाग पुन्हा दोन भागात, एक उत्क्रांतीवादी वर्सेस प्रलयवादी, इव्होल्युशनरी आणि कॅटॅक्लास्मिक, आणि दुसरा आहे शीत उत्पत्ती आणि उष्ण उत्पत्ती. अशा प्रकारे आपल्याला दिसतंय. इन जनरल इव्होल्युशनरी म्हटलं तर कोल्ड ओरिजिन, इव्होल्युशनरी म्हटलं तर कोल्ड ओरिजिन, आणि कॅटॅक्लास्मिक म्हटलं तर हॉट ओरिजिन. म्हणजे बूम झाला तर उष्ण आणि हळूहळू झाला तर थंड, असं एक लॉजिक लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता हे जे इव्होल्युशनरी आहे म्हणजे हळूहळू हळूहळू, तर त्याचं असं म्हणणं होतं की बाबा ह्या ब्रह्मांडामध्ये म्हणजे ह्या स्पेसमध्ये, ह्या स्पेसमध्ये बाबा काहीतरी होते जुगाड, असा असे दाणे दुने असे जे काय डस्ट वस्ट असं हळूहळू, आणि मग त्याच्यामध्ये झाला जांगडगुत्ता, कडकड कडकड कडकड, हळूहळू हळूहळू त्याला म्हणतात ॲक्रेशन, म्हणजे एकत्र यायला लागले, मग बंबार्डिंग झाली, मग हळूहळू हळूहळू काय व्हायला लागलं तर मग सूर्य तयार झाला, पृथ्वी तयार झाली, असं व्हायला लागलं. ते इव्होल्युशनरी. कॅटॅक्लास्मिक मध्ये काय म्हणते की बाबा ऑलरेडी आधी सूर्य, इथं सूर्य आधी नव्हता, इथं ऑलरेडी एक सूर्य आहे, दुसरा सूर्य हा जो आहे हा एक सूर्य आहे, हा आपला भाऊ सूर्य भाऊ, आणि हा दुसरा सूर्य आहे, हा असा फिरायला निघाला म्हणते. काय म्हणते, फिरायला निघाला, असा चालला चालला फिरायला, आणि हा सूर्य जवळून गेला आपल्या आपल्या सूर्या जवळून गेला ना, डिस्काउंट केला ना त्याला. डिस्काउंट केला म्हणजे याच काहीतरी असं धरलं ना, ओढलं ना बाबा, आणि असा असा समोर समोर निघाला, आणि ओढलेलं जे आहे मग असे फिरायला लागले, आणि हे फिरायला लागले गोल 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 गोल, आणि मग प्लॅनेट बनले. अशा प्रकारच्या ज्या थिअरी आहे, म्हणजे जिथे ऑलरेडी सूर्य एक्झिस्ट, पहिल्या ह्याच्यात सूर्य एक्झिस्ट नाही, हळूहळू बनला, हळूहळू बनला, आणि मग सूर्याचे तुकडे झाले, गोल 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 फिरत राहिला, मग त्याचे तुकडे झाले, बाहेरचा भाग बनला ग्रह, आतमधला भाग बनला सूर्य. इथं का म्हणते आहे सूर्य, दुसरा आला त्याला घेऊन जात होता, त्यानं म्हणलं मी नाही येऊ, माया काही पार्ट घेऊन चालला बापू, मी थांब थांबवतो ना, तो पळून गेला. आणि मग त्याच्यामधून झाले सूर्य दुसरे, आणि सूर्याच्या अवतीभोवती झाले प्लॅनेट्स, ग्रह. असं कॅटॅक्लास्मिक विध्वंसक है ना. ठीक आहे. हा इव्होल्युशनरी म्हणजे कोल्ड, म्हणजे तिथे जे काही डस्ट पार्टिकल्स होते, कण होते, ते कसे होते, आधी थंड होते. थंड होऊन मग जेव्हा ग्रॅव्हिटेशनल फोर्सने एकत्र येऊन घुमाले लागले गोल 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 गोल, मग उष्णता निर्माण झाली आणि मग सूर्य. आणि इथं का म्हणते ऑलरेडी सूर्यच होता, म्हणजे गरम गरमच होता, गरमीतून गरमी असा तो म्हणायला लागते. क्लिअर, लक्षात आलं? हे दोन प्रकारचे आपले काय दिसतात वाद आहेत, अझम्पशन्स आहेत, परिकल्पना आहेत, ते बघूया आपण कोणकोणते आहेत. बघा, उत्क्रांतीवादी इव्होल्युशनरी, त्याला आपण काय म्हणतो? युनिफॉर्मॅटिझम है ना, युनिफॉर्मॅटेरियन, एक समानतावाद किंवा मोनिस्टिक म्हणजे एकाच पासून बनलेला आहे. मोनिस्टिक म्हणजे दाणे दाणे होते बाबा, डस्ट होते ना, एकत्र आले, एकच, बरोबर आहे. कोणी कोणी म्हटलेलं आहे? इमॅन्युएल कांत, लॅपलेस आणि कार्ल वोन विजास्कार, हे तीन सायंटिस्ट आहेत, बरोबर आहे. त्यांची कोणती थेरी आहे किंवा कोणती परिकल्पना? तेजोमेघ. काय आहे? तेजोमेघ परिकल्पना. लक्षात ठेवा तुम्ही, है ना. तुम्हाला सहज रीतीने असाही प्रश्न येऊ शकतो की तेजोमेघ परिकल्पना जी आहे हे मांडणारे कोणते शास्त्रज्ञ आहेत? तर आपल्याला इमॅन्युएल कांत त्याची स्वतःची थेरी आहे. लॅपलास, लॅपलास जी आहे ऍक्च्युली कांत जे आहे इमॅन्युएल कांत, त्या इमॅन्युएल कांतचं इम्प्रोव्हायझेशन आहे. म्हणजे इमॅन्युएल कांत कांत मध्ये काहीतरी गॅप होती, ते गॅप कोणी भरून काढली? लॅपलास. आणि लॅपलासची थेरी जबरदस्त गाजली, तब्बल दोनशे वर्ष गाजली, मग त्याच्यात काही किसवीस पडला. कार्ल वॉन विजास्कार, ठीक आहे. हे तीन आपल्याला दिसतात. काय आहे? तेजोमेघ. लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो, तेजोमेघ परिकल्पना. त्याच्यानंतर विद्युत चुंबकीय सिद्धांत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक थेअरी किंवा हायपोथेसिस कोणी मांडली? हॅन्स अल्फेन, हॅन्स अल्फेन, ठीक आहे. ह्या कोणत्या आहेत? इव्होल्युशनरी, युनिफॉर्मॅटेरियन, मोनिस्टिक, उत्क्रांतीवादी, एक समानतावाद, अद्वैतवादी. एकच म्हणजे एक गोळा होता काहीतरी, डस्ट पार्टिकल एकत्र आले, अक्रेशन झालं, घुमाले लागले, उष्णता निर्माण झाली आणि त्याच्यामधून प्लॅनेट आणि सन तयार झाला. हे ते इथं काय म्हणते? कॅटाक्लास्मिक, कॅटास्ट्रॉपिक, ड्युअलिस्टिक, प्रलय संबंधी, प्रलय संबंधी, आपत्तिमय, द्वैतवादी. लक्षात आलं का? ग्रहकण कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या, लक्षात घ्या, है ना. ग्रहकण परिकल्पना, प्लॅनेट सिमल हायपोथेसिस कोणी लिहिलं? चेंबरलिन आणि मॉल्टन, चेंबरलिन आणि मॉल्टन. दुसरं आहे भरती परिकल्पना, टायडल हायपोथेसिस कोणी लिहिलं? जेम्स जीन आणि हॅरॉल्ड जेफ्रीज, जेम्स जीन आणि हॅरॉल्ड जेफ्रीज. हे काय केलं? चेंबरलिनचं जे आहे त्याचं इम्प्रोव्हायझेशन केलं. आणि चेंबरलिन आणि मॉल्टन कोणाचं बनवलं? खाली catastrophic theory, comet sun collision, catastrophic theory, comet sun, comet आला म्हणते सन कोलिजन, बुफॅन दिलं, त्याचं इम्प्रोव्हायझेशन आहे चेंबरलिन आणि मॉल्टन, ठीक आहे, राईट. त्याच्यानंतर आहे द्वितारा परिकल्पना, बायनरी स्टार हायपोथेसिस, रसेल, चांगली गाजली थेअरी ती, ठीक आहे. त्यानंतर नवदीप्त तारा परिकल्पना, nova hypothesis, होवेल आणि लिटलटन, होवेल आणि लिटलटन. त्यानंतर आंतरतारकीय धूल परिकल्पना, इंटरस्टेलर डस्ट हायपोथेसिस, श्मिट याची पण गाजली चांगली, ठीक आहे. त्याच्यानंतर आद्यग्रह परिकल्पना, प्रोटोप्लॅनेट हायपोथेसिस, क्युपियर, आणि आपली मॉडर्न आता बिग बँग असं, ठीक आहे. आपल्याला काय दिसतंय?
काय दिसतंय लक्षात घ्या. ह्या सगळ्या थेअरीज पाठ करायच्या, कारण की असेच प्रश्न आलेले आहेत. आलं का नाही लक्षात? ठीक आहे. आता आपण बघितलं इव्होल्युशनरी, युनिफॉर्मिटेरियन, मोनिस्टिक किंवा कॅटॅक्लास्मिक, कॅटॅस्ट्रॉफिक अँड ड्युअलिस्टिक. आता बघू आपण है ना वन स्टार, टू स्टार, कारण की इथे कॉन्सेप्ट आहे द्वितारा, मग एकापासून की दोन पासून तेही आपण बघून घेऊया. ठीक आहे. बघा एक तारा, वन स्टार हायपोथेसिस याचंही क्लासिफिकेशन आहे. वन स्टार म्हणजे एकापासूनच बनलं. कोणी म्हटलंय? इमॅन्युएल कांत, लॅपलेस, रोचे, लॉकर. पाठ करायला लक्षात आलं का? पाठ करायचं आहे. इमॅन्युएल कांत, लॅपलेस, रोचे, लॉकर. आणि द्वितारा James Jeans, Harold Jeffreys, Chamberlin and Moulton आणि रसल. लक्षात आलं का? James Jeans and Harold Jeffreys, Chamberlin and Moulton and Russell. ठीक आहे. आधुनिक मॉडर्न याच्यामध्ये हॉयल अँड लिटलटन याची आधुनिक मॉडर्न कॉन्सेप्ट आहेत. आणि बिग बँग ही सर्वात गाजलेली आहे. बिग बँग ही काय आहे? सर्वात गाजलेली आहे. ही द्वितारा वन स्टार याच्यात नाही बसत. हा काय आहे? इन्फायनाइट डेन्सिटी असलेला पॉइंट, सिंग्युलॅरिटी, तिथून हे सुरू होतं असं आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, राईट. काही अडचण? आता याच्यानंतरही याच्यानंतरही काही असे बरेचसे हायपोथेसिस होते, बरेचसे अभ्युपगम होते, परिकल्पना, ते आपण समजून घेऊया, कारण की हे जशान तसं विचारतात म्हणून ते दिलेलं आहे इथे. लक्षात घ्या. फॉन वॅशर्स हायपोथेसिस असं एक टायटल आहे, फॉन वॅश. त्यांना अल्फानचे आपण पाहिली इंटरस्टेलर क्लाउड हायपोथेसिस. ठीक आहे. त्यानंतर Rosgen's rotational and tidal hypothesis, Rosgen's rotational and tidal hypothesis. त्यानंतर एसी बॅनर्जी यांची सेफिड हायपोथेसिस है ना. त्यानंतर फोसेनकॉव्ज याची ग्लोबुल कॉन्सेप्ट, फोसेनकॉव्जचा ग्लोबुल कॉन्सेप्ट. आणि त्यानंतर ईएम ड्रॉबिशेविस्की, <laughs> हा मस्त ना, ईएम ड्रॉबिशेविस्की ज्युपिटरसन बायनरी सिस्टीम हायपोथेसिस. आणि त्यानंतर आहे कोण हो रे बाबा, विट व्हाईट केविच, व्हाईट केविच प्रोटोप्लॅनेटरी कॉन्ड्रुल्स कॉन्सेप्ट. काय काय नाव आहे कॉन्ड्रुल्स. ठीक आहे, हे विचारतात. आणि नंतर मग लक्षात घ्या, हे कुठून घेतलं मी? सविंदर सिंग मधून. त्यानं लिहिलं मग ईटीसी. बाबा अजून आहेत का काय माहित नाही, पण मला एवढेच भेटले, मी एवढे तुम्हाला सांगतो. ठीक आहे. हे सर्व काय करायचंय? सर्व पाठ करायचे आहेत, कारण की एमपीएससीनी सलग विचारलेले आहेत, सरळ सरळ, बाकी काही असा जांगडगुत्ता केला नाही, याच्यामधले डिटेल विचारले नाही. पण भविष्यात विचारू शकतात. जे पॉप्युलर थेरी आहेत, कांटची आहे, लॅपलेसची आहे, स्मिथची आहे, अल्फेनची आहे, कुपियरची आहे, त्यानंतर big bang theory आहे, विचारू शकतात. यावरही आपण डिटेलमध्ये हळूहळू कधी कधी चर्चा करूया. फक्त तुम्ही सोबत राहा रे बाबा, आन लाईक करा, कॉमेंट करा, अजून सोबत दोस्तांना शेअर बी करा. हा, सबस्क्रिप्शन वाढन तर अजून ऍड करीन ना. लक्षात आलं का? अभ्यास तर करता मला ते काय सांगायची करा, तुम्ही लय मेहनती आबा, म्हणून मी नेहमी तुम्हाला काय करतो, ऑल the best.